गडहिंग्लजमध्ये उद्या कदळीय कर्पूर ग्रंथाचे प्रकाशन. श्री शिवलिंगेश्वर महास्वामीजींच्या सानिध्यात होणार सोहळा. साहित्यिक डॉक्टर प्रतिभा मुदळियार यांचे विशेष मार्गदर्शन.
गडहिंग्लज येथील डॉक्टर घाळी महाविद्यालयाच्या सभागृहात उद्या शुक्रवार 27 जून रोजी कदळीय कर्पूर या ग्रंथाचा प्रकाशन सोहळा पार पडणार आहे. श्री जगद्गुरू दुर्दुंडेश्वर सिद्ध संस्थान मठ निडसोसी आणि श्री जडयसिद्धेश्वर आश्रम बेलबाग गडहिंग्लज यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच विद्याप्रसारक मंडळ गडहिंग्लज यांच्या आयोजनाखाली हा कार्यक्रम सायंकाळी 5 वाजता सुरू होणार आहे. डॉक्टर तिप्पेरुद्र स्वामीजी म्हैसूर लिखित या ग्रंथाच्या प्रकाशन सोहळ्याला परमपूज्य डॉक्टर श्री शिवलिंगेश्वर महास्वामीजी निडसोसी, गुरुसिद्धेश्वर महास्वामीजी सुरगीश्वर मठ कसबा नूल आणि महंत सिद्धेश्वर महास्वामीजी जडसिद्धेश्वर आश्रम गडहिंग्लज यांचे दिव्य सानिध्य लाभणार आहे. ग्रंथाचे प्रकाशन प्राध्यापक किसनराव कुराडे यांच्या शुभहस्ते होणार असून प्रमुख वक्त्या म्हणून साहित्यिक आणि अनुवादक डॉक्टर प्रतिभा मुदलियार बेळगाव उपस्थित राहणार आहेत. मराठी अनुवादिका शालिनी दोडमणी उगार या कार्यक्रमाच्या अध्यक्ष असतील. दुसरी आवृत्ती दत्ता देशपांडे आणि प्रतिभा देशपांडे यांनी संपादित केली आहे. या कार्यक्रमासाठी डॉक्टर सतीश घाडी, अध्यक्ष विद्याप्रसारक मंडळ, डॉक्टर AB Ghatke, doctor Basavaraj Jagjampi, साहित्यिक बेळगावी यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभणार आहे. गडहिंग्लज आणि परिसरातील साहित्यप्रेमी आणि विद्यार्थी नागरिकांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं आवाहन आयोजकांनी केलं आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.